जिथे सुखदुःखाचा जन्म आहे त्याचंच नाव संसार असं आहे. सुखही आणि दुःखही इथे कंपल्सरी मिळणार आहे. परंतु जेव्हा माणूस हे क्षणिक येणारे सुखदुःख यांचा प्रभाव जाणू लागतो आणि स्वतः स्थिर जीवन जगू लागतो आणि येणाऱ्या प्रभावाने तितका प्रभावित होत नाही, कारण ह्या सर्व गोष्टी अनेकदा घडल्यात, घडत आहेत आणि घडत राहणार आहेत, तेव्हा यांचा प्रभाव कमी कमी त्याच्यावर होऊ लागतो. म्हणजे तो स्वतः सुखदुःखापासून अंतर ठेवून जगू लागतो. मी स्थिर आहे, मी कायम आहे, सुखदुःख तर येणार जाणार आहेत आणि म्हणून त्याने काय प्रभावित व्हायचं. अशा पद्धतीने सुखाचा आणि दुःखाचा दोन्हीचा प्रभाव जाणून जो त्या ठिकाणी जीवन जगण्याची कला शिकतो त्याला आध्यात्मिक जीवन असं आपण म्हणू शकतो. कारण अविरतपणे जीवनावर प्रभाव टाकणाऱ्या गोष्टी आपल्या जीवनामध्ये येत असतात. कधी त्या बाहेरून येतात, कधी आपल्या मनातूनच येतात. हे कधी थांबलेलं नाही. आणि म्हणून ह्या येणाऱ्या लाटा जर क्षणाक्षणाला मला प्रभावित करत असतील तर मग मी स्वतःला विसरून जगतोय, ही माझी बेहोशी आहे. आणि म्हणून माझ्यावर येणाऱ्या कोणत्याही प्रभावाला ज्यावेळेस मी पूर्णपणे जाणू लागतो तर तिथून माझ्या एका आध्यात्मिक जीवनाची सुरुवात होते, अर्थात स्थिर जीवनाची सुरुवात होते. लाटा आहेत, जीवन बाह्य जीवन तशाला तसंच आहे, परंतु आंतरिक एक स्थिरता मात्र प्राप्त झालेली आहे, जी की सुखदुःखामध्ये आता मी आधीच्यासारखं हलत नाही, अशा प्रकारची परिस्थिती निर्माण झालेली आहे. जीवनाचा जर अविभाज्य भागच असतील ह्या सगळ्या गोष्टी तर अनिवार्यपणे जीवनामध्ये येणारच आहेत. तेव्हा त्याचा प्रभाव जाणण्याची कला मला त्याच्या प्रभावातून मुक्त करते. न मला सुख बेहोश करू शकतं, ना दुःख मला व्यथित करू शकतं, कारण दुःखही येणार आणि जाणार आहे आणि सुखही येणार जाणारच आहे. मी मात्र कायम आहे. म्हणून माझी सत्ता ज्यावेळेस मला कळायला लागते, मी ज्यावेळेस माझ्या सत्तेतून यांच्याकडे पाहायला लागतो, स्वतःचं अधिष्ठान ज्यावेळेस परमनंट स्वतःला कळायला लागतं, त्यावेळेस या प्रभावातून माणूस मुक्त होऊ लागतो. आणि तेच खरं जीवन आहे, तेच खरं आपलं स्वतंत्र.